नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, ही आहे आपल्या आता कंटोल्याची शेती. ही बघा आता आपला ही आगळी वेगळी कंटोला शेती. हा तुम्ही बघितलं असेल की आता कंटोल्यामध्ये तुम्ही हे बघा आता फळं आपण हे जे क्रॉसिंग केलेले फळं आहे ना, हे असे आपण बियाण्यासाठी ठेवलेले, हे क्रॉसिंग झालेले असतात आणि बिना क्रॉसिंगचे फळं पण असतात त्याच्यामध्ये आणि ते आपण त्याचं बियाणं घेत नाही. हे बघा आता असे छोटे छोटे कंटोले लागलेले आहे, भरपूरसे कंटोले लागलेले आहे आणि आपण क्रॉसिंग केलेलंच बियाणं शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतो, कारण आपल्याला शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही याची पण थोडीशी आपल्याला दक्षता घ्यावं लागते. हे बघा आता आपण क्रॉसिंग केलेलं आहे ना, जे क्रॉसिंग केलेलं आहे ते आपण ठेवलेलं आहे बियाण्यासाठी. हे बघा आता, आणि जे बिना क्रॉसिंगचं आहे ना ते आपण काढून टाकतो आहे. बघा आता प्रत्येक मालाला असा प्रत्येक झाडाला माल आहे. आता छोटे छोटे लागलेले हे बघा. तरी ह्या वर्षी ना आपल्याला थोडंसं क वातावरण सूट झालेलं नाही, पावसाचं नुसतं ढगाळ वातावरण असल्यामुळं कुठंतरी आपल्या मालाला थोडं ह्या वर्षी रोगाचं प्रमाण होते. तरी पण आपण याच्यावर एका एकही फवारणी घेतलेली नाही. हे बघा, हे म्हणजे तुम्हाला पिकलेलं का दाखवतोय, फक्त आपण ते क्रॉसिंग केलेलं आहे, हे बियाण्यासाठी फक्त ठेवलेलं आहे. आणि बाकीचा माल आपण मार्केटला देतो आहे, सगळा विक्रीसाठी चालला आहे. आणि फक्त थोडे थोडे एका एका याच्यामध्ये एका झाडाला एकच आपण करटूल ठेवतो फक्त पिकलेलं, क्रॉसिंग झालेलं. हे बघा आता आता आपण ही मागच्या दोन वर्षाची लागवड केलेली आहे आणि याला आहे ना आपल्याला मेमध्ये पाणी द्यायचं काम पडले. हा वरच्या पावसावरच आलेला आहे. हे बघा आता तुम्हाला जागोजागी फळं दिसतील. हे बघा आता आता लोक म्हणतात इथे नराचं प्रमाण काय असतं, मादीचं प्रमाण काय असतं, त्याच्यामध्ये ठेवावं लागतात. नराचं प्रमाण पण ठेवावं लागतं आणि मादीचं पण ठेवावं लागतं. दोन्ही पन्नास पन्नास ग्रॅम म्हणजे पन्नास पन्नास टक्के जर ठेवलं ना आपल्याला फळं व्यवस्थित मिळतात. आणि आता काहीच लोक यूट्यूबच्या माध्यमातून बघतात, आता एक झाड नराचं, एक ज एक झाड मादीचं आणि असं काही सांगतात लोकांना आणि तेच लोकांच्या लक्षात असते. हे चुकीचं आहे. दहा झाडं मादीचे ठेवले ना, एक झाड पुरत नाही आपल्या मादीला, क्रॉसिंग होत नाही, एका झाडानं क्रॉसिंग होत नाही. जा जा दहा झाडाची क्रॉसिंग कशी होईल? हे बघा आता, हे चुकीचं सांगणं आहे शेतकऱ्यांना. चॅनलला नवीन असाल लाईक करा, शेअर करा, शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब पण करा. हा प्लॉट बियाण्यापासून केलेला. हे बघा आता बियाण्यापासून, ही बियाण्याची क्वालिटी जबरदस्त असते, कंदाची क्वालिटी थोडी हलकी असते. ते पण ते शेतकऱ्याच्या लक्षात बसत नाही. शेतकऱ्याच्या लक्षात एक एवढंच बसते, कंदापासून लागवड करायची आणि कंदापासून लागवड होत नाही. सरासरी म्हणजे त्याच्या माल आहे ना आपल्याला चांगला मिळत नाही.
ही कंदाची लागवड, ही दोन वर्ष झाली या लागवडीला. हालाकी याचा माल लवकर मिळतो आहे, बियाण्याचा थोडा लेट मिळतो आहे. बियाण्याची क्वालिटी चांगली असते. हे बघा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी फळे दिसतात. हे बघा, हे कंदाची बी असले म्हणून काही नाही, त्याला पण माल असतो. हे बघा शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.